तो विश्वभर पोचला पाहिजे. आणि महाराष्ट्रातली मंडळी अशी करंटी आहेत की त्यांनी त्याला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये असा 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 लिडबिडून ठेवला आहे की बाहेर पडूच देत नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी हा संकल्प केला की अशा प्रकारचं वारकरी पीठ निर्माण करून आपण माऊलींची पताका या ठिकाणी फडकावून दाखवू, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. परिस्थिती कशा प्रकारे अनेक प्रकारे प्रतिकूल आहे आपणा सर्वांना ठाऊक आहे. अशाही परिस्थितीमध्ये ज्यांच्या मनामध्ये हा संकल्प जागृत झाला आणि ज्याकरता त्यांनी खस्ता खाल्ल्या त्या कितीतरी चेहऱ्यांचं मला स्मरण होत आहे. आळंदीमध्ये वारकरी विद्यार्थ्यांची काय व्यवस्था होती, काय व्यवस्था होती असं म्हणण्यापेक्षा काय दुरवस्था होती हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. या विद्यार्थ्यांच्या करता आपण काहीतरी करावं ही प्रेरणा मला जी निर्माण झाली आधी, त्याचा आरंभ तुमच्या कोणाच्या परिचित असतील का मला ठाऊक नाही, पण सुपडू नावाचे एक वारकरी होते. त्यांचं पूर्ण नावही मला ठाऊक नाही, आम्ही त्यांना सुपडू म्हणायचो. फार चांगले होते. विद्यार्थी कुठे राहतात हे बघण्याकरता ते मला घेऊन गेले आणि तिथे मी काही भाकरी वाळताना पाहिले. तर मी विचारलं की हे भाकरी काय ठेवल्या बाहेर? त्यांनी म्हटलं सकाळची आम्ही माधुकरी मागून आणली, संध्याकाळची काही व्यवस्था नाही, आता याच भाकरी संध्याकाळी पाण्यामध्ये भिजवून खायच्या. अशा अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास करून आणि हे आपल्या परंपरेचं ज्ञान आत्मसात केलं. ते दिवस आणि आत्ता आलेली अनुकूलता हे दिवस, हाही विचार पण केला पाहिजे. विद्यार्थ्यांना अनुकूलता निर्माण करून देणं हे खरोखर मोठ्यांचं कर्तव्य असतं. जे शिकून सवरून काहीतरी एखाद्या पदवीला पोहोचले, एखाद्या स्थानावरती स्थिर झाले, त्यांचं कर्तव्य असतं की अशा प्रकारची पुढली पिढी आपण घडवली पाहिजे.
या दृष्टिकोनातनं याही ठिकाणी मी गेली वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना बघतो आहे, त्यांचा माझा संपर्क असतो. त्यांनी सुद्धा इथे किती खस्ता खाल्ल्या, एक वेगळं स्थान होतं अन्नसत्राचं, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो. पण अशा स्थितीमध्ये काहीतरी स्थिर अशा प्रकारचं स्थान आपणाला असावं. याचं कारण आपण जरी आळंदी पंढरपूरचे असलो तरी पण भारताचं केंद्रस्थान, भारतीय संस्कृतीचं केंद्रस्थान हिमालय आहे आणि या ठिकाणचा संदेश सगळीकडे पोहोचतो, कारण जगभरचा यात्रेकरू या ठिकाणी येतो. गंगा मैया सर्वांना ठाऊक आहे, गंगा ठाऊक नाही असा कोणीच नाही. म्हणून अशा प्रकारची एक माऊलींच्या नावांची आणि वारकरी संप्रदायाला अधिष्ठान ठरेल अशा प्रकारची जागा निवडून त्या ठिकाणी हे पीठ निर्माण करणं हा आपला शुभ संकल्प अत्यंत अभिनंदनीय आहे. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या व्यक्तीनं याच्याकरता जे जे सहकार्य केलं असेल त्या सर्वांना माझं अभिवादन आहे. कामाची ही सुरुवात आहे. आपल्याला हे काम फार वेगानं पुढे नेलं पाहिजे आणि या ठिकाणी आपल्या पद्धतीचा पारायण, कीर्तन, हरिपाठ हा सगळा सोहळा आरंभ झाला पाहिजे. मला हा विश्वास आहे की हे कार्य लवकरात लवकर पूर्ण होईल आणि हे कार्य पूर्ण होणं म्हणजे या ठिकाणी एक दीपस्तंभ निर्माण होणं अशा प्रकारचं आहे. दीपस्तंभ दिशा दाखवण्याकरता असतो. महाराष्ट्रातनं आलेल्या अनेक जिज्ञासू विद्यार्थ्यांनी आपापली जीवन खरोखरी या अध्ययनाकरता घालवली, यामध्ये ते समर्पित झाले. त्यांनी कष्ट सोसून हे सगळं प्राप्त केलं. जसं बापाला असं वाटतं की जसे कष्ट आपण सोसले तसे आपल्या मुलांना सोसता कामा नये, आपण काही सोय करावी, तशा प्रकारे पुढल्या येणाऱ्या पिढ्यांच्या करता आपण ही सोय निर्माण करत आहात. आपलं सर्वांचं अभिनंदन. हे ते ठिकाण असणार आहे ज्या ठिकाणी आपणाला गीतार्थे विश्वभरू हे साकार करता येणार आहे.
इथे असणाऱ्या विद्यार्थ्याची दृष्टी आपोआप विकसित होते. ते नुसतं आळंदीमध्ये बसून राहून होत नाही, पंढरपुरात बसून राहून पण होत नाही. या तर त्याला इथे आलं पाहिजे, नाहीतर काशीला गेलं पाहिजे, तेव्हा ती दृष्टी विकसित होते. आणि मग अशा प्रकारचा तयार झालेला विद्यार्थी जगाच्या कुठल्याही देशात जाऊन तिथे व्यासपीठ निर्माण करून आपल्या संप्रदायाचा दबदबा त्या ठिकाणी निर्माण करू शकतो, आपल्या संप्रदायाचा गजर त्या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारचं एक महनीय कार्य या ठिकाणी आपण करतात. आपणा सर्वांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन. या कार्यामध्ये जिथे कुठे खारीचा वाटा घेण्याचं भाग्य मला मिळेल तितका मी आनंदानं त्यामध्ये सहभागी होईल. आधीपासनं होतच आलेलो आहे, आत्ताही होईल. हा जगन्नाथाचा रथ आहे, आपणा सर्वांनी तो पुढे न्यायचा आहे. आणि हे सगळं करताना सगळं काम एक दिलानं करा, इतकीच फक्त माझी विनंती आहे. कारण महाराष्ट्रात बुद्धिमान लोक जास्त आहेत आणि ही बुद्धी बहुत गडबड करते. समर्थांनी सांगितलं, करंटे जाहले सर्वे जो तो बुद्धीच सांगतो. सल्लागार पुष्कळ निर्माण होतात, पण सक्रिय सहकार्य करणारे फार कमी असतात. सहकार्य करो अथवा न करो, पण निदान पुढे जाणाऱ्याला मागे ओढण्याची दुर्बुद्धी तरी आपल्यातल्या कुणाला न होवो, अशी माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना. अशी मंडळी असतात, इथे नाही आहेत पण कुठे कुठे असतात. किती दिवसांचं आयुष्य असतं आपलं. आपण फार चांगलं नाही करू शकलो तरी आपल्याकडनं कुठल्याही प्रकारे कुठल्याही कामाला खोडा पडणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. जी सेवा आपल्याला करता आली ती करावी, अधिक न करता आली तर हात जोडावे, पण कार्य पुढे कसं जाईल अशाच प्रकारचं आपण सहकार्य करत राहावं. प्रत्येकडे प्रत्येकाकडे धन असतं असं नाही, पण तन असतं. तनही या कामाला येणार नसेल, धनही या कामाला लागणार नसेल, तरी पण मनाचा सद्भाव सर्वांचा मिळावा आणि सर्वांनी आपल्या मनानं आणि आपल्या वाणीनं ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी या कार्याची माहिती द्यावी, या कार्याकरता सहकार्य मागावं.
मी वेदांचं कार्य सुरू केलं तेव्हा मी एक गोष्ट सांगत होतो की जर माझ्याकडे कोणी विद्यार्थी आला आणि माझ्या खिशात पैसे नसले तर मी झोळी घेऊन रस्त्यावरती उभा राहीन, पण वेद शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशी निष्ठा आपल्याला महाराष्ट्रातले चार वेद आहेत बघा, चार वेद, ज्यांना मी लोकवेद म्हणतो. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आहे ते आपले ठीकच आहेत, पण ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा, नाथांचं भागवत आणि समर्थांचा दासबोध हे मराठी भाषेतले चार वेद आहेत. चार वेद. थोडं हळूच सांगतो, चार वेदांच्या मध्ये मिळणार नाही तितकं आपल्या या.